नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास महिलांसाठी असलेल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एकदम रिलेटेबल आणि युजफुल विषयावर. घरात असताना आपण कुठले कपडे बाबा नेमके घालायचे, म्हणजेच कम्फर्टेबल, क्लासी, घरातही स्टायलिश दिसण्यासाठी कशा पद्धतीचे कपडे आपण घालायचे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 1, cotton kurtis. Classic आणि कूल लुक जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कॉटन कुर्तीज घाला. होय, कॉटन कुर्तीज म्हणजे एकदम ब्रिदेबल, सॉफ्ट आणि परफेक्ट फॉर इंडियन घरकाम. होय, leggings, palazzos, even loose cotton पॅन्टसोबत तुमचा लुक एलिगंट आणि नीट दिसतं. ट्राय करा. फ्लोरल प्रिंट्स किंवा पेस्टल शेड्स एकदम फ्रेश वाईब्स येतात. यावर बोनस टिप म्हणजे यावर हलकासा दुपट्टा घेतला की गेस्ट आले तरीही टेन्शन नाही. त्यानंतर आपली टिप नंबर 2 आहे pyjama plus oversize T-shirt. Yes, pyjama plus oversize T-shirts म्हणजे एव्हरी टाईम चिल. सकाळी झाडलोट, थोडं टी शिपिंग आणि आराम करताना लूज पजामा आणि कॉम्फी टी शर्ट ही कॉम्बो एकदम परफेक्ट आहे. Oversize T-shirt with quirky notes, OMG, त्या तर सगळ्यात जास्त हिट आहेत. ट्राय करा आणि बघा तुम्हाला किती रिलॅक्स्ड वाटते. त्यानंतर टिप नंबर 3 आहे ती म्हणजे कफ्तान, the new trending घरचा लुक. येस, तुम्हाला तर माहितीच असेल कफ्तान सध्या किती ट्रेंडिंग आहे. बायकांमध्ये, मुलींमध्ये कफ्तान वापरण्याची किती क्रेज आहे. सध्या इंस्टाग्रामवर सगळ्या स्टायलिश मॉम्स आणि Ladies जे घालतात ते म्हणजे kaftan gowns. Loose and fit, gorgeous patterns आणि एकदम रिच येट सिम्पल वाईब. कधी कधी वाटतं हे घालून तर आपण घराबाहेर जावं. Perfect for Sundays and self care days. तर कफ्तानही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपली टिप नंबर 4 आहे stretchable track pants and tank tops or sport tees. Workout असो किंवा घरकाम, स्ट्रेचेबल क्लोथ्स म्हणजे देवदूत. टँक टॉप्स, क्रॉप टीज किंवा ड्राय फिट टी शर्ट्स तुम्हाला ॲक्टिव्ह आणि कूल लुक देतात. ट्रॅक पॅन्ट्सचे हायवेस्ट पॅटर्न्स आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत. नक्की ट्राय करा.
Ideal for multitasking mummy looks. Yes, तुम्ही जर जिमही करत असाल, बाहेरही काम करत असाल, घरकामही करत असाल तर तुमच्यासाठी stretchable track pants and tank tops are very very ideal. त्यानंतर आपली टिप नंबर 4 म्हणजे झोपताना पण स्टायलिश दिसा. येस, रात्रीच्या झोपेसाठी soft cotton maxis, satin night suits किंवा क्यूट प्रिंटेड पजामाज हे सगळं आपल्याला आराम देतात आणि मूड पण आपला फ्रेश ठेवतात. त्यासाठी झोपताना नाईटवेअर जे वापरतात ते स्टायलिश, कूल एट कम्फर्टेबल वापरायला हवं. रिमेंबर गर्ल्स, सेल्फ लव्ह सुरू होतं तुमच्या नाईटवेअरपासून. ओके. त्यानंतर काही गोष्टी ज्या अवॉइड कराव्यात त्या म्हणजेच घरात जरी असलात तरी टॉर्न किंवा ओव्हरले फेडेड कपडे वापरणं टाळा. त्यानंतर अत्यंत टाईट आणि अनकम्फर्टेबल आउटफिट्स घालणं घरात टाळा. त्याचबरोबर सिंथेटिक फॅब्रिक जे की इचिंग आणि स्वेट देतं तेही वापरणं घरामध्ये टाळा, कारण घर म्हणजे आरामाची जागा, डिस्कम्फर्टची नाही. मैत्रिणींनो, घरातही रिलॅक्स्ड राहतो पण त्याचवेळी आपला लुकसुद्धा नीट, फ्रेश आणि कॉन्फिडंट ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. Pratu's life वर livingला तुम्हाला मिळतील अशाच प्रॅक्टिकल आणि फॅशनेबल टिप्स, ज्यात आहे कम्फर्ट, कल्चर आणि कॉन्फिडन्स यांचा परफेक्ट मिक्स. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं घरातलं फेवरेट आउटफिट कोणतं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया स्टायलिश आणि सोलफुल टॉपिक घेऊन. Till then, stay comfy, stay classy. Bye bye सख्यांनो.